नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, स्वागत आहे तुमचं Ganit Shikuya या यूट्यूब चॅनलमध्ये. विद्यार्थी मित्रांनो, आपण इयत्ता 10वी गणित भाग 1 यामधील प्रकरण तिसरे अंकगणिती श्रेणी यावर आधारित सराव संच 3 यामधील उदाहरणे अभ्यासत आहोत. त्यामधील आपण 12 उदाहरणे या आधीच्या व्हिडिओमध्ये अभ्यासलेली आहेत. आजच्या व्हिडिओमध्ये त्यातील उरलेली जी 2 उदाहरणे आहेत 13 आणि 14 ही आपण आज अभ्यासणार आहोत आणि याचबरोबर आपला सराव संचसुद्धा पूर्ण होणार आहे, सॉरी संकीर्ण प्रश्नसंग्रहसुद्धा पूर्ण होणार आहे. तर चला तर मग आजच्या व्हिडिओला सुरुवात करूयात. आता अंकगणिती श्रेणीच्या एमव्या पदाची एम पट ही एनव्या पदाच्या एन पटीबरोबर असेल तर त्याचे एम अधिक एनवे पद शून्य असते हे दाखवा. म्हणजे m is not equal to n. तर आता इथे बघा, जर एम गुणिले टी एम बरोबर एन गुणिले टी एन असेल तर टी एम अधिक एन बरोबर 0 आहे हे आपल्याला दाखवायचं आहे. मग टी एन बरोबर ए अधिक एन वजा 1 गुणिले डी, म्हणून टी एन बरोबर ए अधिक एन डी वजा डी, तसेच टी एम बरोबर ए अधिक एम वजा 1 गुणिले डी, म्हणून टी एम बरोबर ए अधिक एम डी वजा डी, म्हणून एम गुणिले टी एम बरोबर एन गुणिले टी एन, म्हणून एम गुणिले ए अधिक एम डी वजा डी बरोबर एन कंसात ए अधिक एन डी वजा डी, म्हणून एम ए अधिक एम वर्ग डी वजा एम डी बरोबर एन ए बरोबर एन वर्ग डी वजा एन डी, म्हणून मग एम ए बरोबर एम वर्ग डी वजा एम डी वजा एन ए वजा एन वर्ग डी अधिक एन डी बरोबर 0. हे काय केलेलं आहे आपण, उजव्या बाजूचं पद डाव्या बाजूला घेतलेलं आहे. मग एम ए वजा एन ए अधिक एम वर्ग डी वजा एन वर्ग डी वजा एम डी अधिक एन डी बरोबर 0, म्हणून ए कंसात एम वजा एन अधिक डी कंसात एम वर्ग वजा एन वर्ग वजा डी कंसात एम वजा एन कंस पूर्ण बरोबर 0, म्हणून ए कंसात एम वजा एन अधिक डी कंसात एम अधिक एन दुसऱ्या कंसात एम वजा एन वजा डी दुसऱ्या कंसात एम वजा एन बरोबर 0, म्हणून एम वजा एन चौकटी कंसात ए अधिक डी छोट्या कंसात गोल कंसामध्ये एम अधिक एन कंस पूर्ण वजा डी चौकटी कंस पूर्ण बरोबर 0, म्हणून ए अधिक एम डी अधिक एन डी वजा डी बरोबर 0 छेद एम वजा एन. म्हणजे हे जे डाव्या बाजूचं एम वजा एन आहे ते काय केले इकडे उजव्या बाजूला भागिले गेले, म्हणून मग ते भागिले झाल्यावरती ही त्याची पूर्ण काय किंमत येते 0 येते, म्हणून ए अधिक एम डी अधिक एन डी वजा डी बरोबर 0 हे झालं विधान क्रमांक 1. आता आता TM अधिक N बरोबर A अधिक MN, A अधिक कंसात M अधिक N वजा 1 कंस पूर्ण गुणिले D, म्हणून A अधिक MD अधिक ND वजा D, म्हणून TM अधिक N बरोबर 0. हे कशावरून? तर विधान 1 वरून हे सिद्ध झाले. तर अशा प्रकारे आपला हा प्रश्न क्रमांक 13वा इथे आपण सोडवून आपला पूर्ण झाला. आता इथे प्रश्न क्रमांक 14 बघा काय आहे. 1000 रुपयांची रक्कम 10% सरळ व्याजाने गुंतवली तर प्रत्येक वर्षाच्या शेवटी मिळणाऱ्या व्याजाची रक्कम अंकगणितीय श्रेढी होईल का हे तपासा. ती अंकगणिती श्रेढी होत असेल तर 20 वर्षानंतर मिळणाऱ्या व्याजाची रक्कम काढा. त्यासाठी खालील कृती पूर्ण करा. आता पुस्तकामध्ये तुम्हाला एक कृती दिलेली आहे, त्यामध्ये काही रिकाम्या चौकटी आहेत, त्या तुम्हाला भरायच्या आहेत आणि हे गणित सोडवायचे. तर आता सरळ व्याजाचं सूत्र तुम्हाला माहीत आहे, P गुणिले R गुणिले N छेद 100. मग आता एक वर्षानंतर मिळणारे सरळ व्याज किती होणार आहे? आता PRNच्या किमती इथे लिहायच्या. P म्हणजे जे आपलं मुद्दल असतं ते 1000 रुपये आहे, गुणिले 10 म्हणजे रेट ऑफ इंटरेस्ट, आणि N म्हणजे किती वर्ष, एक वर्ष, <coughs> छेद 100. मग ह्याचे जेव्हा आपण सोडवतो तेव्हा आपल्याला 100 रुपये मिळतात. 2 वर्षानंतर मिळणारे सरळ व्याज, बाकी किमती सेमच आहेत, फक्त इथे एनची किंमत बदलणार आहे 2 वर्ष, म्हणून इथे 2 लिहिले. मग हे सोडवल्यावर आपल्याला 200 रुपये मिळतात. 3 वर्षानंतर मग आता आपल्याला इथे किमती लिहायच्या आहेत, किती 1000 रुपये, 10% व्याज आणि 3 वर्ष, हे सोडवल्यावर आपल्याला किती मिळतात, 300 रुपये मिळतात. मग आता अशा प्रकारे 4, 5, 6 वर्षानंतर मिळणारे व्याज अनुक्रमे किती आहे, 400, 500, 600 असं असणार आहे. या संख्येवरून आपल्याला डी म्हणजे सामायिक फरक किती मिळाला, 100, आणि ए किती मिळाला, 100, म्हणून 20 वर्षानंतर मिळणारे सरळ व्याज. आता इथे TNचं सूत्र आपण लिहून घेतलं. मग यामध्ये आपण सगळ्या किमती लिहिल्या. T 20 बरोबर 100 अधिक 20 गुणिले वजा 1 गुणिले 100, आणि हे सोडवल्यावरती आपल्याला किती मिळतात, T 20 बरोबर 2000. म्हणजेच आपण काय म्हणू शकतो की 20 वर्षानंतर मिळणारे एकूण व्याज किती मिळालं आपल्याला, 20,000 रुपये. तर याप्रमाणे आपण प्रश्न क्रमांक 14 आपण अभ्यासलेला आहे. आणि इथे आपला सराव संच सॉरी संकीर्ण प्रश्नसंग्रह 3 गणित भाग 1 मधला पूर्ण झालेला आहे. तर आजच्या व्हिडिओत आपण इथेच थांबूयात. भेटूयात पुन्हा पुढच्या व्हिडिओमध्ये. तोपर्यंत नमस्कार, धन्यवाद.